Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
राज्यात डान्सबारला बंदी असतानाही पुणे आणि मुंबईच्या सीमेवर असलेल्या मावळ तालुक्यात पुन्हा एकदा लेडीज डान्सबारचा तमाशा सुरू झाला आहे. डान्स फ्लोअरवर तीस ते पस्तीस डान्सर तरुणी, पैशांची होणारी उधळण असे चित्र एका स्टिंग ऑपरेशनमध्ये उघडकीस आले आहे. विशेष म्हणजे विभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक यांची बदली झाल्यानंतर मावळच्या परिसरात बंद असलेले अवैध धंदे पुन्हा जोरात सुरू झाले आहेत. पुणे मुंबई जुन्या महामार्गावरील कान्हे फाटा ते कामशेत पट्ट्यात मुख्य रस्त्यालगत तीन डान्सबार राजरोसपणे सुरू आहेत. रोज लाखो रुपयांची उधळण सुरू आहे. मात्र ग्रामीण पोलिसांचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष असल्याचा आरोप होत आहे. विशेष म्हणजे मध्यरात्रीपर्यंत असणाऱ्या या बारला प्रोटेक्शन कोणाचं आहे हा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि स्थानिक पोलिसांना याची माहिती नसणे हे आश्चर्यकारक आहे. स्टिंग ऑपरेशनमध्ये अश्लील नृत्याचे कार्यक्रम आणि मुलींवर ग्राहकांकडून उधळली जाणारी लाखो रुपयांची रोकड उघड झाली आहे. ऑर्केस्ट्रा बार या नावाखाली चालणाऱ्या या बारमध्ये मद्यविक्री समोर आले आहे. बारमध्ये नृत्य करणाऱ्या मुलींची संख्या किमान पंचवीस ते पस्तीस तरुणी असून त्या ग्राहकांच्या समोर तोकड्या कपड्यात नृत्य करताना दिसतात. पुणे मुंबई जुन्या महामार्गालगत सुरू असणाऱ्या खुलेआम डान्स बारवर पुणे, पिंपरी चिंचवड परिसरातील हौशीची गर्दी पाहायला मिळत आहे. मध्यरात्रीपर्यंत सुरू असणाऱ्या या ठिकाणी शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील गुन्हेगार येत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे भविष्यात या ठिकाणी मोठे काहीतरी घडू शकते.